नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस यांचं खूप दिवसापासून मुंबईमध्ये आंदोलन चालू होतं. त्यांच्या मानधनवाढ संदर्भात, प्रोत्साहन भत्ता संदर्भात अखेर मित्रांनो शासनाने GR जाहीर केलेला आहे. अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. शासनाने GRमध्ये अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस यांचं पेमेंट हे वाढवलेलं आहे. मानधन भत्ता तसेच प्रोत्साहन भत्ता देखील जाहीर केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर GR जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया अंगणवाडी सेविकांच्या भत्त्यामध्ये किती रुपयांची वाढ झालेली आहे आणि प्रोत्साहन भत्ता कसा मंजूर झालेला आहे, GRमध्ये काय उल्लेख केलेला आहे, सविस्तर GR जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो.